Shilpa easy रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मार्केट स्टाईल ढोकळा. रेसिपी बघून घेऊया. सगळ्यात आधी तेल टाकून घेणार आहे. 4 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर 1 चम्मच साखर टाकणार आहे. अर्धा चम्मच लिंबू सट, अर्धा चम्मच हिरव्या मिरचीची पेस्ट, अद्रक, अर्धा चम्मच हळद, 1 चुटकी हिंग मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेला आहे. त्यात 2 चम्मच पाणी टाकून घेऊया. 2 चम्मच पाणी टाकून घेऊया. छान मिक्स करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची असेल तर टाका, नसेल टाकायची तर नका टाकू, स्किप करा. आता आपण यात बेसन टाकून घेऊया. थोडं थोडं करून टाकूया. छान मिक्स करूया. त्याच वाटीने आपण पाणी घेऊया. थोडं थोडं 1 वाटी बेसनासाठी आपण त्याच वाटीने पाणी घेऊया. छान असं मिक्स करूया.
पाणी थोडं थोडं टाकूया. तुम्ही बघू शकता हे बॅटर रेडी झालेलं आहे. अशाप्रमाणे आपल्याला बॅटर हवं आहे, असं व्हायला हवं आहे बॅटर. आज आपण इडलीच्या पात्रामध्ये ढोकळा बनवणार आहोत. पाणी घेणार आहोत, त्याला छान गरम होऊ देणार आहोत. हे असं छान झालेलं आहे. याला 5 मिनिटं आपण साईडला ठेवून देऊया. त्याला तेल लावून घेऊया छान. अशा प्रकारे पाणी गरम झालेलं आहे. मीठ टाकूया, छान हलवून घेऊया. लास्टमध्ये अर्धा चम्मच सोडा टाकूया आणि आता छान मिक्स करूया. अशा प्रकारे हे बॅटर छान फुललेलं आहे. आता आपण इडली पात्रामध्ये काढून घेऊया. ढोकळा शिजायला ठेवणार आहोत. गॅस मोठा करून द्यायचा आणि 10 मिनिटं शिजू द्यायचा. ढोकळा रेडी होईपर्यंत आपण तडका तयार करून घेऊया. एक छोटी पॅन घेतलेला आहे, तडका एक छोटी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात अर्धा चम्मच आपण मोहरी टाकून घेऊया, अर्धा चम्मच जिरा, कढीपत्ते टाकून घेऊया 5 ते 7, हिरवी मिरची टाकून घेऊया कट करून, 1 चम्मच तीळ, 1 चम्मच साखर टाकणार आहोत. थोडं हलवून घेऊया.
अर्धा वाटी टाकून घेऊया. अशा प्रकारे तडका तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला तडका रेडी झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. तर आपला ढोकळा तयार झालेला असेल, आपण बघूया, चेक करूया. झालेला आहे. आपण ढोकळा काढून घेऊया. 5 मिनिट थंड व्हायला ठेवूया. तर हा ढोकळा थंड झालेला आहे, आपण काढून घेऊया. असं एक चाकू घेऊन असं तुम्ही बघू शकता किती स्पोंजी स्पोंजी झालेला आहे. छान असं सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपला इडली ढोकळा तयार झालेला आहे. आपण याच्यावर तडका टाकून घेऊया. छान असा स्पोंजी स्पोंजी ढोकळा आपला तयार झालेला आहे. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही बघू शकता कट झाल्यावर पण असा स्पोंजी स्पोंजी छान बघा किती स्पंज आलेला आहे. असा हा छान असापैकी मस्तपैकी ढोकळा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालेला आहे. इडली ढोकळा आपला तयार झालेला आहे. एकदा नक्की बनवून बघा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. धन्यवाद.